नमस्कार, मी वास्तुतज्ञ sushma ramesh palange, Labhdai Vastu Pandit Shiv सौ palange यांच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. जर तुमचं किचन आग्नेय दिशेला नसेल तर यावर आपण काय उपाय करू शकतो? उपाय अगदी छोटे छोटे आहेत, अगदी तुम्ही सहज करू शकता आणि याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर सुद्धा आहे, त्यामुळे तोही तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर एक दोन तीन उपाय मी तुम्हाला सांगते. तुमचं किचन जर आग्नेय दिशेला नसेल तर या ठिकाणी पहिला उपाय म्हणजे तुम्ही तेलाचा दिवा त्या कोपऱ्यात लावू शकता. दुसरा उपाय, जर तुम्हाला ते शक्य नसेल तर दुसरा उपाय, या ठिकाणी तुम्ही लाल रंगाचा छोटा बल्ब, जो आयबॉल म्हणतो त्याला, तसा बल्ब या दिशेमध्ये या कोपऱ्यामध्ये लावून तुम्ही तिथं अग्नितत्व निर्माण करू शकता. तिसरा उपाय, ज्यावेळेला आपण रंगकाम करत असतो त्यावेळेला जर तुमचं किचन आग्नेय दिशेनं नसेल तर अशा प्रकारे अग्नितत्व निर्माण करणारे जे रंग आपल्याला वास्तुशास्त्राने सांगितले आहेत त्या रंगांचा वापर करून सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा उपाय या ठिकाणी करू शकता. रंगामध्ये तुम्ही लाईट पिंक कलर वापरू शकता, लाईट ऑरेंज कलर म्हणजे जो भगवा कलर असतो अग्नितत्वाशी संबंधित, अशा रंगांचा वापर करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी अग्नितत्व निर्माण करू शकता. अशाच प्रकारचे उपाय आणि वास्तुविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.